नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News channel. शिवगणेश मंदिर आणि अध्यक्ष राहुल गंधुरे यांचा पोलीस आयुक्तालयाकडून गणराया अवॉर्ड दोन हजार तेवीस देऊन सन्मान. सोलापूर येथे पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटी सदस्य, सर्व सोलापूर शहरातील मध्यवर्ती मंडळ, मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सोलापूर शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती व सर्व पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत सोलापूर पूर्व विभागातील नीलम नगर भागातील मानाचा शिवगणेश मंदिर व अध्यक्ष राहुल गंधुरे यांना गणराया अवॉर्ड दोन हजार तेवीस पोलीस आयुक्त यमराजकुमार, पोलीस उपायुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी D Y S P, A C P आणि सर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपस्थित होते. याप्रसंगी शिवगणेश मंदिराच्या वतीने अध्यक्ष राहुल गंधुरे, शिवगणेश ग्रुपचे संस्थापक सचिन भाऊ गंधुरे, सल्लागार हिरालाल अण्णा गज्जम, नीलम नगर मध्यवर्ती मंडळाचे अध्यक्ष शरद विटकर, अविनाश विटकर, चंद्रशेखर शिरनाळ आदी उपस्थित होते. धन्यवाद.